सभागृहात मस्तपैकी रम्मीचे कॅटच घेऊन गेलं पाहिजे ना, मग कशाला मोबाईलवर खेळायचं? पत्त्याचा डाव मांडून खेळायला पाहिजे, याच्यासाठी ते सभागृह केलं की काय? माणिकराव कोकाटेंना राजीनामा द्यावाच लागेल, कारण आता याची चौकशी झाली माझ्या माहितीप्रमाणे आणि या चौकशीत माणिकराव कोकाटे चांगले अर्धा तास सभागृहात रम्मी खेळत होत्याचं स्पष्ट झालेलं आहे. अजून तो रिपोर्ट बाहेर आलेला नाही, परंतु जी माहिती आम्ही घेतली त्याच्यातून हे स्पष्ट होत आहे. आणि जो व्यक्ती विधिमंडळात रम्मी खेळतो त्याच्या संवेदनशीलतेचा मला असं वाटतं काय त्याला शब्द वापरता येणार नाही, अशा पद्धतीनं असंवेदनशीलता त्यांची आहे. आणि आताच्या घडीला शेतकऱ्यांची परिस्थिती ज्या पद्धतीने आहे त्या काळात या खात्याचा मंत्री संवेदनशील असला पाहिजे. आणि सातत्यानं वेगवेगळे वक्तव्य त्यांनी केलेले आहे. जर त्यांना माफ केलं तर मला असं वाटतं हे सरकार सुद्धा शेतकऱ्यांच्या विरोधात आहे, तसं तर आहेच. हे सरकार ज्या पद्धतीनं छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांना मारहाण झाली याचा सुद्धा समर्थक आहे, असंच याच्यात म्हणावं लागेल. त्यामुळे माणिकराव कोकाटेंनी राजीनामा दिला पाहिजे किंवा त्यांचा राजीनामा घेतला पाहिजे. ते सरकार साधन सुचिता खेळा रम्मी. मी तर म्हणतो याच्यानंतर सभागृहात मस्तपैकी रम्मीचे कॅटच घेऊन गेलं पाहिजे ना, मग कशाला मोबाईलवर खेळायचं? पत्त्याचा डाव मांडून खेळायला पाहिजे, याच्यासाठी ते सभागृह केलं की काय? म्हणून निश्चित जनतेच्या मनात रोष आहे, त्याचा जर अंदाज या लोकांना नसेल तर याचे परिणाम त्यांना भोगावे लागतात.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
हे जे वाचाळ मंत्री आहेत त्या सगळ्यांना काल चांगलं छापलं सगळं ते, त्यात मग संजय शिरसाट, Manikrao Kokate, योगेश कदम, ही या संधी शेवटच्या समजा, नाही तर बाहेर पडावं लागेल. समाधानकारक आहे असं का आपण?
बिलकुल समाधानकारक. एकीकडे सरकार, देवेंद्रजींचं सरकार एकीकडे मोठ्या बाता मारतंय, विकासाच्या गप्पा मारतंय, साधन सुचितेच्या गप्पा मारतंय, संस्कृतीच्या गप्पा मारतंय, आणि असं असताना एक मंत्र्यांच्या डान्स बारमध्ये बारबाला पकडल्या जातात, एक मंत्र्यांच्या घरामध्ये नोटाचे गट पिशव्याच्या पिशव्या दिसतात, बॅग दिसत आहेत, कशा अवस्थेत बसलेल्या आहेत. एक मंत्री शेतकऱ्याविषयी कशा पद्धतीने बोलतात, एक मंत्री काहीतरी कपडे अर्ध याच्यामध्ये, म्हणजे आता शब्दही वापरता येत नाही मीडियासमोर, याच्यावर पूजा अर्चा करत बसतात. ठीक आहे, तुमचे खाजगी विषय आहे, खाजगी राहिले पाहिजे. परंतु हे जर सार्वजनिक होत असेल तर मला असं वाटतं मुख्यमंत्री नुसते नाराजी व्यक्त करणं, दम मारणं याला काही अर्थ नाही. मुख्यमंत्री मला असं वाटतं हे सगळ्या कारवाई करण्यामध्ये असक्षम ठरतात की काय, अशा प्रकारचा प्रश्न आमच्या सगळ्यांच्या जनतेच्या आणि आमच्या मनात निर्माण झालेला आहे.
अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त स्नेहभोजनाचा कार्यक्रम ठेवला होता. त्या कार्यक्रमामध्ये मित्रपक्ष म्हणून शिंदेची शिवसेना आणि भाजपला बोलवलं होतं. भाजपचे सर्व मंत्री आणि आमदार तिथं पोहोचले, मात्र शिवसेनेत फक्त एकनाथ शिंदे सोडता कुणीही आलेलं नाही. त्यामुळे पुन्हा एकदा शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये धुसफूस पाहायला मिळते.
मंत्री नाही, आमदारही नाही.
माझ्या माहितीवरून त्यांच्या पक्षाचा तो कार्यक्रम होता, त्यामुळे बाकीचे लोक कशाला जातील हा प्रश्न आहेच. धुसफूस आहे त्यांची, पण हे जेवायला गेलं नाही म्हणून धुसफूस या म्हणण्यात काय अर्थ आहे असं मला तरी नाही वाटत.
दुसरं असं आहे की नागपूरचे उमरेडचे भाजपचे माजी आमदार आहेत, त्यांनी चंद्रशेखर बावनकुळे यांना एक पत्र लिहिले आहे. त्यामध्ये एक अशी खंत व्यक्त केली आहे की भाजपमधील इन्कमिंग वाढलं आहे, त्यामुळे जुन्या कार्यकर्त्यांची संधी हिरावली आहे.
<laughs> हे काही नवीन आहे का काय? फार दिल्लीपासून गल्लीपर्यंत असंच झालेलं आहे. काँग्रेस मुक्त करायचं होतं, काँग्रेसचेच लोक येऊन त्यांच्या खुर्चीवर बसलेले आहेत. जुने भाजपचे लोक अजूनही सतरंजाच उचलायला आहे ना. मंत्रिमंडळातली यादी घ्या, किती लोक भाजपचे, आमदारांची यादी घ्या, किती लोक भाजपचे. आणि म्हणून या सगळ्या याच्यामध्ये ही दयनीय अवस्था भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाची झालेली आहेच. आणि मला वाटतं ही खतखत आहे ते कोण उमरेडचे आमदार यांनी व्यक्त केली.